स्मार्ट गृहिणींना उपयोगी पडणारे 21 किचन टिप्स. पहिला, चहा करताना चहा पावडर पाण्याला उकळी आल्यावर टाकावी. त्याने चहाला रंग तर येतोच, पण चहासुद्धा घट्ट होतो आणि खूप छान लागतो. 2. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे मिरचीचा रंग वर्षभर लाल राहतो. 3. तुरीची डाळ शिजवताना त्यात तेल व 1-2 पाकळ्या लसूण टाका, यामुळे ॲसिडिटी होत नाही. 4. तांदळाच्या खिरीत गूळ घातल्यास त्यात वेलचीबरोबर थोडी जायफळ व थोडी खसखस पूड घालावी, खीर खमंग लागते. 5. शेवयाची खीर करताना खीर दाट करण्यासाठी तुपात शेवया आणि 1 चमचा बेसन खरपूस भाजून खिरीत घालावे. खीर दाट तर होतेच, शिवाय खिरीला रंग पण छान येतो. 6. खसखसीच्या खिरीसाठी शिळे दूध वापरू नये, त्यामुळे खीर खराब होण्याची शक्यता असते. 7. खारकेची खीर करताना खारकांचा थोड्या पाण्यात शिजवून घ्याव्यात. त्यात साखर घातल्यानंतर शेवटी दूध घातल्यास खीर फुटत नाही. 8. कणिक भिजवताना कोमट पाणी वापरले तर पोळ्या छान मऊसूद होतात व रंगही छान येतो. 9. इडली, डोसा व भजीच्या मिश्रणात आधी थोडं दूध घालून मिश्रण फेटून घ्या, नंतर मीठ घाला. आधीच मीठ घातल्यास कुरकुरीतपणा कमी होतो. 10. थेपले बनवताना कोमट पाण्याचा वापर केल्यास पिठात असलेले ग्लुटेन सक्रिय करण्यास मदत करते व पीठ अधिक लवचिक बनवते व परिणामी थेपले मऊ राहतात. 11. साबुदाणा वडा करताना त्यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाका, नाहीतर वडे व्यवस्थित जमणार नाहीत. 12. ग्रेव्हीमध्ये हळद जास्त पडल्यास त्यात पाणी, दही आणि मीठ मिसळा, याने हळदीचा कडवटपणा कमी होईल. 13. फ्रीजवर औषधे ठेवल्यास त्याचा प्रभाव कमी होतो. फ्रीजमध्ये उष्णता असते, त्यामुळे औषधे फ्रीजवर ठेवू नये. 14. सतत गरम पाणी पिल्याने मेंदूच्या नसांना सूज येऊन त्या खराब होऊ शकतात. 15. चिवड्याचा व फरसाणाचा मसाला खाली उरल्यास आमटी किंवा पुलावात टाकावा. 16. मेथीचे पराठे अधिक चविष्ट होण्यासाठी त्यात बेसन पीठ घालावे. 17. जायफळ तुपामध्ये उगाळून झोपण्यापूर्वी कपाळाला हलक्या हाताने चोळून लावल्यास गाढ झोप लागते. 18. कडधान्य व धान्यांचे किड्यांपासून संरक्षण करण्यासाठी त्यात एक माचीस ठेवावे. माचीसमध्ये सल्फर असते, जे कीटकांना मारते. 19. सामोसा क्रिस्पी होण्यासाठी 2 वाट्या मैदा घेतल्यास 2 चमचे मोहन घालावं. मोहन जास्त झाल्यास सामोसे तेलकट होतात. 20. उकडीचे मोदक करताना पाण्यामध्ये चिमूटभर मीठ, अर्धा चमचा साखर व 1 चमचा लोणी घालावे. साखरेमुळे चकाकी येते व लोण्यामुळे मोदक मऊ लुसलुसीत राहतो.
21. चकलीचे पीठ कुकरमध्ये किंवा स्टीमरमध्ये वाफवल्यावर त्यात तेलाचे मोहन टाकू नये, म्हणजे मग चकली तेलामध्ये विरघळत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील सर्व टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.